श्री एक हजार आठ भगवान महावीर जिनमंदिर समिती, कृपया जे समितीतले आहेत, कमिटीऐवजी समिती शब्द वापरला तर बरं होईल. कमिटी हा इंग्लिश शब्द आहे आणि आपण महाराष्ट्रात राहतो आणि विनाकारण त्यांची गुलामगिरीची काही आवश्यकता नाही इंग्रजांची, तेव्हा समिती शब्द घेतला तर बरं होईल.
क्षमावली झाल्यावर आरतीच घ्यायची आहे.
हो, काय काढलं मध्ये बोल की जरा.
बाहेर जाऊ, काय बोलायचं ते.
पंडित.
वीर सेवादलचे सर्व उत्साही कार्यकर्ते आणि भगवंताच्या भक्तीने भिनलेले आपण सर्व श्रावक आणि श्राविका, खरं म्हणजे तस्स मिच्छामी दुक्कडम. आज बऱ्याच लोकांना तसे ल-, ल-, काय म्हणतात त्याला, स-, लघु संदेश आले असतील, म्हणजे मेसेज, आपण जर मराठी बोललं तर घोटाळा होतो, मेसेजेस आले असतील आणि त्यात हा शब्द असणार आहे तस्स मिच्छामी दुक्कडम, म्हणजे माझं आत्तापर्यंत झालेलं पाप ते सगळं निघून जाऊ दे. खरं म्हणजे आज ग्रहण आहे, चंद्रग्रहण आहे आणि कदाचित मी इथं आता बोलणार आहे त्यामुळे तुमच्या झोपेला तर ग्रहण लागलंच, शिवाय घरोघरच्या माती थोडं तुझं थोडं माझं ठरलं तर मग याचा सुद्धा ग्रहण माझ्यामुळे तुम्हाला लागलेलं आहे. म्हणून मी तस्स मिच्छामी दुक्कडम अगोदरच तुमची माफी मागतो. खम्मामी सव्व जीवानम सव्वे जीवा खमंतुमे, खम्मामी सव्व जीवा सव्वे जीवा खमंतुमे मित्ती मे सव्व भूयेषु वैरम न मज्जन केनवी. म्हणजे याचा अर्थ असा आहे, मला वाटतं कार्तिकेय अनुप्रेक्षा या ग्रंथातला ह्या ही गाथा आहे. मी सर्व जीवांना क्षमा करतो, सर्व जीव मला क्षमा करोत, माझं सर्व जीवांशी मैत्रीभाव आहेत आणि सर्व जीव माझ्या माझा कुणीही कुणाशीही वैरभाव नाही. आजच्या क्षमावलीचं हे सार म्हणा, गाभा म्हणा किंवा आत्मा म्हणा, हे एवढंच एवढं समजलं, मी नाही बोललो तरी चालेल. आता खरं म्हणजे वाडकर सर गेले काय आहेत का? वाडकर सरांनी सगळी माझं जे काय ते काढूनच घेतलेलं आहे. आणि आता सावकरनी पण सांगितलेलं आहे, काही शाणी माणसं असतात, काही हुशार माणसं असतात, काही खुळी माणसं असतात आणि मी तो खुळ्याची भूमिका इथं करायला आलेलो आहे. माझं वेडं पण खुळं पण कसं वाटतं बघा.
एका गावात एक ऋषिकुमार असतो. गावात म्हणजे एक ऋषिकुमार म्हणजे एक तरुण मुलगा असतो. जुनी काळ जुन्या काळातली गोष्ट आहे. आणि त्या ऋषिकुमारला मी कोण आहे, माझा जन्म का झालेला आहे याच्यासाठी त्याला म्हणजे खूप उत्सुकता असते. बऱ्याच लोकांना तो विचारतो, पण त्याचं कोणी समर्पक उत्तर देत नाही. प्रत्येकजण म्हणतोय आम्हाला काही माहीत नाही बाबा, तुझं तू बघ. मग त्याला असं दर माझा प्रत्येक आश्रमात जाणार, तिथल्या गुरुंना विचारणार, परंतु कुणी समाधान करत नव्हतं. एका ठिकाणी त्याला कळलं अमक्या अमक्या ठिकाणी एक तपस्वी, थोर तपस्वी आहेत आणि ते कदाचित तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतील. मात्र म्हणाले ते शीघ्रकोपी आहेत, त्यांना कुणी तपश्चर्यामध्ये भंग केलं की त्यांना त्रास होतो आणि मग ते कुठला ना कुठला शाप देतात, ती तयारी आहे का बघ म्हणाले. बर म्हणाला. त्याने बारकाईने बघितलं, त्या कुटीरात नेहमी बंद असायचं ते, आत ते तपस्वी तप करत बसलेले असायचे, तपश्चर्या करत बसलेले असायचे. त्यांनी साधारण टेहळणी केल्याने लक्षात आलं अमक्या ह्या वेळेत ते रिकामे असतात आणि त्यावेळी त्यांचं तप चालू नसतं. मग बरोबर त्यावेळी ते तिथं गेले आणि दारावर टकटक केली. मुळात आतून काही उत्तरच आलं नाही. परत यांनी टकटक केली, आतून प्रश्न आला, कोण आहेस? हा काहीच बोलला नाही ऋषिकुमार. परत याने टकटक केली, कुठून आलास? काही हा बोलला नाही. तिसऱ्यांदा परत टकटक केली, कुठे जाणार आहेस? हा काही बोललाच नाही. आतल्या तपस्वीला वाटलं कदाचित कोणीतरी वाटसरू असेल आणि त्याला रस्ता विचारायचा असेल. परंतु त्याने परत टकटक केली आणि आता मात्र त्यांचा संयम ढळला आणि ते पाय आपटतच बाहेर आले. ते दार उघडतील आणि कदाचित आपणाला भयंकर शापाच्या शापाला आपण बळी पडू म्हणून पटकन दार उघडल्या उघडल्या ते त्याच्या पायावर पडले आणि म्हणाले, गुरुवर्य आचार्य, मी याच प्रश्नांची उत्तरं शोधायला आलोय. मी कोण आहे, कुठून आलो आणि कुठे जाणार, याच प्रश्नांची उत्तर शोधायला आलोय. श्रावक हो, मी इथं आलोय ते दोन कामासाठी आलेलो आहे. पहिलं काम आहे ते माझ्या संबंधात सांगतोय, मी काय आगमचा अभ्यास वगैरे केलेला नाही, या रूपकथेवरून मी तुम्हाला सांगतो.
मी आलोय फक्त माझी स्मरणशक्ती आता ढासळा लागलेली आहे आणि त्याला जरा पाणी द्यावं म्हणून मी इथं खरं म्हणजे आलेलो आहे. मी मंदिरामध्ये पण सुद्धा तेच सांगितलं आणि आता तुम्हाला मुद्दाम ते हेच सांगतोय की एवढ्यासाठीच मी आलेलो आहे. खूप त्याच्यावर परिणाम व्हायला लागलेला आहे आणि त्याला काम नसेल तर तो आणि जरा बंद होईल काम करायचं, म्हणून मी आलेलो आहे. दुसरी गोष्ट आहे, हे जे तीन प्रश्न आहेत, मी कोण आहे, कुठून आलो आणि कुठे जाणार, या तिन्ही प्रश्नांची उत्तर आपल्या जैन शास्त्रात आहे. मी कोण आहे तर मी अविनाशी आत्मा आहे. कुठून आलो, आणखीन काय त्याचं सांगितलेलं आहे त्या आत्म्याविषयी, म्हणजे पुढचं नाही बोललं तरी चालतं. मी अविनाशी आत्मा आहे, मी या देहातला नव्हे, माझा देह वेगळा, हा देह मर्त्य आहे, परंतु मला मरण नाही, मला जन्म नाही, मृत्यू नाही आणि जरा नाही, म्हणजे म्हातारपण नाही, असा मी आहे. मी चिरंतन आहे, मी चिन्मय स्वरूप आहे, मी चिदानंद आहे, मी चिद्विलास आहे, मी अनंत ज्ञान, अनंत दर्शन, अनंत सुख याने मी परिपूर्ण भरलेलो आहे. इतकंच नव्हे तर मी शुद्ध आहे, मी बुद्ध आहे, मी निरंजन आहे. आता निरंजन म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना वाटलं असेल तिन्ही संध्याकाळी देवापुढे आपण देवा लावतो, ते निरंजन नव्हे. निरंजन हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ होतो नीर म्हणजे च्या शिवाय आणि अंजन म्हणजे डाग, म्हणजे ज्याला कोणताही डाग नाही, कोणताही कलंक नाही, कोणताही दोष नाही, असं ते शुद्ध स्वरूप मी असा आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे जैन धर्मात दिलेलं आहे. खोलात भरपूर आहे ते, पण मी थोडक्यात तुम्हाला त्याचा आढावा सांगितला. आता मी कुठून आलो तर माझं च्यूत कर्म संपल्या, आयुकर्म संपल्यानंतर मी दुसरे शरीर टाकलं, त्याला आपल्या आगमामध्ये किंवा शास्त्रामध्ये च्यूत हा शब्द वापरलेला आहे, तो अपशब्द नाही, कृपया गैरसमज नको. तर त्याला मी च्यूतमधून आलेलो आहे, म्हणजे एक देह टाकलेला आहे मी आणि परत इथं आलेलो आहे. मला कुठे जायचं आहे तर मला मोक्षाला जायचं आहे, मला मुक्तता हवी आहे, मला निर्वाण पद प्राप्त करायचं आहे. एवढी ताकद आपल्या आगमामध्ये सांगून ठेवलेलं आहे आणि हे आपलं परम कर्तव्य काम आहे. तुम्ही इथे संख्येने कमी असाल परंतु तुम्ही रत्न आहात. बघा, बाजारात दुकानं कशाची जास्त असतात? भुसारी जास्त असतात. आता भुसारी शब्द बहुतेक कळणार पण नाही, किराणा माल असतात, पण रत्नांची किंवा सोनं नाणं विकणाऱ्यांची कमी असतात. तसं तुमचं आहे. अगदी नाईलाजाने सांगतो, आत्ता तुम्ही जेवढे आहात तेवढे सुद्धा जैन मंदिरामध्ये लोक आणि मला हे खरोखरच कौतुक म्हणजे इथे धर्मप्रेम आहे तुमचं आणि चिकाटी मला मांडल्यासारखी आहे तुमची, खरोखरच खूप मला आवडलं, मनपूर्वक आवडलं मला. आणि तुमचं अभिनंदन, हे धर्मकर्तव्य सोडून द्या, अभिनंदन वगैरे मी काही करत नाही. आता मूळ पदावर माझ्या आदल्या जो वक्ता होता त्याला कॉपी करायची सवय आहे मला पण, मग मी तर कशाला गप्प बसू, मी पण वर काढून त्याची कॉपी करतो. गेले दहा ते बारा दिवस आपण म्हणजे वाडकर मळ्यातील महावीर नगरमधील, मला जरा या बोलायलाच मस्त वाटतं बघा, म-, वाडकर मळ्यातील महावीर नगर म्हणजे इथं सात्विक वृत्तीच तयार होते तुमची, ही सात्विकताच खूप आनंददायक वाटते. तुम्ही सर्व श्रावक श्राविका उत्तम क्षमादी दहा धर्माची उत्तम आत्मकल्याणासाठी उत्तम सद्भावनेने उत्तमरित्या आज आपण क्षमावलीची सांगता करत आहोत.